उतार्यावरील दुरुस्तीसाठी ग्राम महसूल अधिकाऱ्यानं 7,000 रुपये मागितले. अखेर लोकशाही दिनात न्याय मिळाला. या सबंध प्रक्रियेसाठी 8 वर्षाचा कालावधी लागला. आता या संदर्भात संबंधित व्यक्तीवर कारवाईची मागणी होती.
गतिमान सरकार, स्वच्छ प्रशासन, अद्ययावत कारभार, तत्पर सेवा असे शब्द केवळ नावापुरते आहेत. प्रत्यक्ष शासन दरबारी सामान्य माणूस भरडला जातो, त्याला यातना सहन कराव्या लागतात. पैशाचीच भाषा चालते हे दाखवून देणारं हे ढळढळीत उदाहरण. बस्सू दत्तू गायकवाड, राहणार उत्कर्षनगर, यांनी आपली जागा पत्नीच्या नावे बक्षीसपत्र केली. दस्त झाला. उतार्यावर सिंधुबाई बस्सू गायकवाड अशा नावाऐवजी सिंधुताई बस्सू गायकवाड अशी चुकीची नोंद झाली. ही बाब लक्षात येताच बस्सू गायकवाड यांनी ग्राम महसूल अधिकारी अशोक रामचंद्र राठोड या संबंधित व्यक्तीशी संपर्क साधला. इथून सुरू झाला तो पैशाचा खेळ. खरं तर उतार्यावरील चुकीच्या नावाची दुरुस्ती, पण या कामासाठी ग्राम महसूल अधिकारी अशोक रामचंद्र राठोड यांनी बस्सू गायकवाड यांच्याकडं 7,000 रुपयांची मागणी केली. या पैशांसाठी अशोक राठोड हे बस्सू गायकवाड यांच्या घरी देखील पोहोचले. आता इतक्याशा कामासाठी 7,000 रुपये म्हटल्यानंतर बस्सू गायकवाड यांनी अशोक राठोड यांना काहीतरी कमी करा असं सुचवलं. पण ग्राम महसूल अधिकारी असणारे अशोक राठोड यांनी बस्सू गायकवाड यांना सुनावलंच, अहो तहसीलदारांना सुद्धा पैसे द्यावे लागतात तेव्हा 7,000 रुपये लागतीलच असं त्यांनी ठामपणे सांगितलं. शेवटी बस्सू गायकवाड यांनी अशोक राठोड यांना उतार्यावरील नाव दुरुस्तीच्या कामासाठी म्हणून काही रक्कम देऊ केली. पण पुढं मात्र हे अशोक रामचंद्र राठोड महोदय काम काही करेच नात. 7,000 रुपयांच्या रकमेचा त्यांनी आग्रह धरला. बस्सू गायकवाड यांची अवस्था अशी झाली की कामासाठी दिलेले पैसे तर गेलेच, शिवाय कामाचा पत्ता नाही. बस्सू गायकवाड यांची पत्नी अपंग ही बाबसुद्धा त्यांनी ग्राम महसूल अधिकाऱ्याला सांगण्याचा प्रयत्न केला. काहीतरी सहानुभूतीतून काम होईल असं त्यांना वाटलं, पण ग्राम महसूल अधिकारी अडूनच बसल्यानं बस्सू गायकवाड हे पुरते हतबल झाले. अखेर उतार्यावरील नाव दुरुस्ती संदर्भात बस्सू गायकवाड यांना जिल्हाधिकारी कार्यालयातील लोकशाही दिनात धाव घ्यावी लागली. इथं 8 वर्षात न झालेलं काम हे फक्त 8 दिवसात पूर्ण झालं. उतार्यावर सिंधुताई ऐवजी सिंधुबाई अशी दुरुस्ती करून मिळाली. बस्सू गायकवाड यांचं काम तर झालं, पण ज्यांनी उतार्यावरील नाव दुरुस्तीसाठी पैशाची मागणी करून काही रक्कम खिशात घालून धूम ठोकली, ज्यांनी त्यांचं काम अडवलं, साध्या कामासाठी 8 वर्षे नाहक मनस्ताप सहन करावा लागला, अशा ग्राम महसूल अधिकारी अशोक रामचंद्र राठोड यांच्यावर कारवाई करण्याची मागणी आता बस्सू गायकवाड यांनी केली आहे. शासनाच्या अध्यादेशाप्रमाणे ग्राम महसूल अधिकारी अशोक राठोड यांच्या गोपनीय अहवालात त्यांच्या वर्तणुकीविषयी नोंद घेतली जावी, शिवाय अन्य कारवाई त्यांच्यावर व्हावी अशी मागणी बस्सू गायकवाड यांनी केली.
मी माझ्या मिसेसला बक्षीसपत्र दिलेलं आहे जागा, त्या ठिकाणी सिंधुबाई ठिकाणी उतारावर सिंधुताई केले. ते दुरुस्त करण्यासाठी वारंवार मी 2017ला एक अर्ज दिलेला आहे की त्या टायमाला काही मोठं रक्कम अपेक्षा तलाठीने केल्याबद्दल मी का ते आत्तापर्यंत दुर्लक्ष केलो. मग पुन्हा तलाठी म्हणलं की अजून एक अर्ज द्या, 25मध्ये अजून एक अर्ज दिलो. मग तो तलाठी माझ्या घरी येऊन 7,000 रुपयाची मागणी केला की बाबा 7,000 कशाला लागत आहे? नाही, तहसीलदार पैसे खाल्ल्याशिवाय स्तंभ देत नाही, सर्कल पैसे खाल्ल्याशिवाय काम करत नाही. तुम्ही मला पैसे दिले की मला त्यांच्यापर्यंत पैसे पोहोचवावं लागतं आहे, तेव्हा तुमची काम होणार. असा अशोक रामचंद्र राठोड तलाठी म्हणला मला की काय हरकत नाही सर, माझ्याकडे एवढा रक्कम आहे, तुम्ही घ्या, बाकीचे नंतर बघू. मग त्यांनी पूर्ण पैसे दिल्याशिवाय माझा कामकाजा केला नाही. मग शेवटी मी लोकशाही दिनमध्ये गेलो. लोकशाही दिनमध्ये गेल्यानंतर मला तिथं काही न्याय मिळाला. न्याय मिळाल्यानंतर किती एक 25 महिन्या दिवसांनी माझी न्याय मिळाला. सिंधुताई ठिकाणी सिंधुबाई दुरुस्त झाला. मग मी काय केलं की असं एवढं माझ्या सरकारनं एवढं तकलीफ होऊन त्रास करण्यापेक्षा हे लोक गोरगरिबांची किती पिळवणूक काढत असेल पैसे खाल्ल्याशिवाय. मग मी काय केलं की कलेक्टरला त्याच्याबद्दल एक तक्रार दिलो मी की याच्याबद्दल काय तर काय कायदेशीर कारवाई व्हायला पाहिजे. यांनी पैसे घेतल्याशिवाय यांनी कामं करत नाही. तलाठी, सर्कल आणि तहसीलदार, असं तो तलाठीच म्हणताय, तहसीलदार पैसे काढल्याशिवाय स्तंभ देत नाही असं तलाठी म्हणताय आम्हाला. तहसीलदार आम्हाला मागणी केलं नाही, तलाठी म्हणताय. म्हणून कायदेशीर त्याच्यावर कारवाई होण्यासाठी मी कलेक्टरला एक पत्र दिलेलं आहे. अजून ते पत्राची काही पाठपुरावा झालेला नाही आहे.
बस्सू गायकवाड यांनी लढा दिला, पाठपुरावा केला, अखेर त्यांना न्याय मिळाला. पण प्रशासकीय यंत्रणेतील घटक अशा पद्धतीनं काम करत असतील तर एखाद्या सामान्य माणसाचं काय? एखादा अशिक्षित याला तोंड कसं देणार? यंत्रणेतील पैशाला चटावलेली मंडळी आणखीनच कुठला स्तर गाठणार आहेत, असा सवाल सामाजिक कार्यकर्ते राजण्णा पुठ्ठा यांनी केला.
माझे एक मित्र बसू गायकवाड यांनी एक तक्रार माझ्याकडे घेऊन आले होतं. उतार्यावरती फक्त सिंधुबाईऐवजी सिंधुताई हे नाव दुरुस्ती करायला 2017 दिलेलं पत्र 2025पर्यंत दुरुस्ती होत नाही आहे. आणि त्यासाठी पुन्हा तलाठीकडे गेल्यानंतर तलाठी काही रक्कम मागतो आणि त्यातली काही रक्कम दिल्यानंतर त्यांनी पुन्हा पत्र द्या म्हणतो. पत्र दिल्यानंतर पूर्ण रक्कम मिळाल्याशिवाय ते मिळत नाही म्हणतो. मग ज्यावेळी आम्ही लोकशाही दिनामध्ये तक्रार करतो तो त्यावेळी ते सिंधुबाईचं सिंधुताई होते.
म्हणजे शासकीय यंत्रणा कुचकामीचं आहे असं मला वाटतं. नियमाप्रमाणे अर्ज दिल्यानंतर, अर्ज नोंदणी झाल्यानंतर त्याचा पाठपुरावा करणं त्याचं आवश्यक आहे. असं शासकीय यंत्रणेमध्ये होत नाही आहे. ते पाठपुरावा व्हायला पाहिजे, त्यामुळे सर्वसामान्य लोकांना त्रास होत नाही. कागद अर्ज दिल्यानंतर आम्हाला पाठपुरावा करावा लागतो, ते विसरून जातो, केराच्या टोपली करतात त्या पत्राचे. आपण जर सर्वसामान्य माणसाला त्रास होऊ नये, ते शासकीय अधिकारी लोकसेवक असतात, नागरिकांना त्रास देऊ नये, त्याला चांगले वर्तन मिळायला पाहिजे, हा आमच्यासारख्या सामान्य लोकांचा उद्देश आहे.
उतार्यावरील नावाच्या साध्या दुरुस्तीसाठी तलाठी 7,000 रुपयांची मागणी करतो. तहसीलदारांना पैसे द्यावे लागतात असं सांगतो. पैशाशिवाय कागद पुढं सरकत नाही. सामान्य माणसाला अक्षरशः नागावलं जातं. हे चित्र सुशासन देऊ पाहणाऱ्या सरकारला शोभणारं नक्कीच नाही, असा एकूणच याचा अर्थ. बाकी संबंधित ग्राम महसूल अधिकारी अशोक रामचंद्र राठोड यांच्यावर कोणती कारवाई होते हे पाहणं देखील महत्त्वाचं.